साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
कधी नव्हे ते यावेळी मालेगाव ईदगाह मैदानावर ईदगाहची नमाज पठण सुरू असताना एका मुस्लिम तरुणानं पॅलेस्टीन देशाच्या समर्थनार्थ पॅलेस्टीनचा ध्वज फडकवल्यानं खळबळ उडाली. या प्रकरणाशी आपला काही संबंध नसल्याची भूमिका मौलाना यांनी घेतली असली तरी पॅलेस्टीनचा ध्वज फडकवल्यानं मुस्लिम संघटना आक्रमक झाल्या. इथल्या कॅम्प पोलीस ठाण्याच्या प्रवेशद्वारासमोरच घोषणाबाजी करीत या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी कमालीची गुप्तता पाळल्यानं संताप व्यक्त केला जातोय. सदरचं कृत्य देशद्रोही असल्यानं शहर तसंच परिसरात खळबळ उडाली. दरम्यान या प्रकरणाचा खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी देखील निषेध नोंदवलाय. रमजान ईदची नमाज पठणासाठी ईदगाह मैदानावर लाखभराहून अधिक मुस्लिम धर्मीय एकत्रित येतात. या ठिकाणी दरवर्षी शांततेच्या मार्गाने ईद साजरी केली जाते. मात्र यंदा या ईदच्या सणाला गालबोट लागलाय. लाखो मुस्लिम धर्मीय नमाज पठण करीत असताना एका तरुणानं पॅलेस्टीनचा ध्वज फडकवीत पॅलेस्टीनचं समर्थन दर्शवलं. त्यामुळे घटनास्थळावर खळबळ उडाली. मात्र एकाही मुस्लिम तरुणानं उठून सदरच्या तरुणाच्या हातातून ध्वज काढून घेतला नाही. या उलट तो गर्दीतून फिरत राहिला. अखेर साध्या वेशातील पोलीस कर्मचाऱ्यानं त्याच्या हातातून पॅलेस्टीनचा ध्वज काढून घेतला. या तरुणाशी किंवा या झेंड्याशी आपला काही संबंध नसल्याची भूमिका मौलाना यांनी घेतली. पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल केला नाही. अखेर बजरंग दल, विश्व हिंदू परिषद तसंच शिवप्रतिष्ठानसह हिंदुत्ववादी संघटनांनी या प्रकरणाचा निषेध नोंदवला. हिंदुत्ववादी संघटनांनी थेट पोलीस स्टेशनच्या गेटवरच घोषणाबाजी सुरू केली.
जय श्रीराम, जय श्रीराम. वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
पॅलेस्टाईनचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
पॅलेस्टाईनचा पॅलेस्टाईनचा पॅलेस्टाईनचा.
धिक्कार असो, धिक्कार असो, ज्याला पॅलेस्टाईन आवडत असेल त्याने हमखास पॅलेस्टाईनला निघून जावं, आमचं हे स्पष्ट मत आहे. मालेगावमध्ये हिंदू बहुल जागेवर येतात, आल्यानंतर तिथली कमिटी असते, त्या कमिटीने परवानगी न घेता तिथे पॅलेस्टाईनचा ध्वज लावला जातो. आचारसंहितेचे उल्लंघनाचे कायदे त्यांच्यावर का लादले जात नाही?
तिथे ते पॅलेस्टाईनचा झेंडा का बरं येतो, तिथली कमिटी का थांबवत नाही, याच्यावर सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा मुकदमा तर व्हायलाच पाहिजे. त्यातल्या त्यात आचारसंहिता भंग व्हायलाच पाहिजे. मी तर म्हणतो, दुबारा जर तुम्हाला त्या जागेवर यायचं असेल तर अशा घाणेरडं जर कृत्य करत असेल, एक तर आम्ही तुम्हाला येऊ देणार नाही आणि यायचं असेल तर शिस्तीत यायचं आणि शिस्तीत जायचं, एवढं बोलून थांबतो.
अखेर उशिरानं का होईना पण पोलिसांनी कमालीची गुप्तता पाळत कलम 135 अन्वये 5 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. याबाबत खासदार सुभाष भामरे यांनी देखील नाराजी व्यक्त करीत जर ध्वजच फडकवायचा होता तर भारताचा का नाही असा प्रश्न उपस्थित करीत संताप व्यक्त केला.
अतिशय संतापजनक घटना आहे आणि वारंवार या होतच असतात. एका समाजाच्या एका तरुणाने पॅलेस्टाईनचा झेंडा फिरवत फिरवत ईदच्या नमाजानंतर ही अतिशय संतापजनक घटना आहे. त्याचं कारण असं आहे, झेंडाच फडकवायचा असला तर भारत मातेचा झेंडा फडकवला गेला पाहिजे. पण असं कोणी जाणीवपूर्वक करत असेल तर त्यांना एकच म्हणणं आहे, एवढंच प्रेम आहे पॅलेस्टाईनच्या विषयी, पॅलेस्टाईनमध्ये जाऊन राहा. कुठल्याही परिस्थितीत असले प्रकार खपवून घेतले जाणार नाही. निश्चितच आम्ही ती मागणी करू.
पोलिसांनी ईदच्याच दिवशी गुन्हा दाखल करणं अपेक्षित होतं, मात्र एक दिवस उशिरानं या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानं नागरिकांनी पोलिसांच्या कामावरच नाराजी व्यक्त केली. News bureau, KASMADE update, Malegaon.